विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड यांचं शिपाई हमाल या पदासाठीची जी 2024-25साठीची, सॉरी, 23-24साठीची जी भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झाली होती, त्याच्यासाठी जी लेखी परीक्षा म्हणजे ऑनलाईन एक्झाम घेण्यात आली होती, तर त्याच्यानंतर त्याच्यासाठी मुलाखत तसेच स्क्रीनिंग टेस्ट घेण्यात आली होती. तर त्याच्यानंतर अंतिम सिलेक्शन लिस्ट जे आहे तर ते उपलब्ध झालेले आहेत 5 सप्टेंबर 2024 रोजी. आजचा जिल्हा जो आहे तर नांदेड जिल्हा व सत्र न्यायालय भरतीसाठी शिपाई हमाल या पदासाठी ज्या ज्या उमेदवारांनी क्लिनिंग टेस्ट दिलेली आहे, स्क्रीनिंग टेस्ट आणि मुलाखत दिलेली आहे, तर त्यांची फायनल म्हणजे अंतिम निवड यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. ॲप्लिकेशन नंबर आणि उमेदवाराच्या नावानुसार ही यादी जी आहे तर ती प्रसिद्ध झालेली आहे. याचं PDF जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे. तर तुम्ही नांदेड जिल्हा जिल्हा व सत्र न्यायालय भरतीसाठी अर्ज केला होता आणि त्याच्यासाठी स्क्रीनिंग टेस्ट मुलाखत दिलेली आहे, तर तुम्ही तुमचं यादीमध्ये नाव चेक करा आणि तुम्ही कुठल्या जिल्ह्याचा अर्ज केला होता तेही कमेंटमध्ये तुम्ही सांगू शकता. हे होतं जिल्हा व सत्र न्यायालय नांदेड यांचं आलेलं अपडेट. धन्यवाद.